मोठी बातमी समोर येत आहे. Lakshamn Hake चळवळीतून बाहेर पडणार, घेणार मोठा निर्णय. राज्यात सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून चांगलाच तापला आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मराठा हैदराबाद गॅझेट लागू केल्यानंतर मराठा विरोधात ओबीसी समाज असं चित्र निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं आहे. मराठा समाजाला ओबीसी समाजामधून आरक्षण देऊ नका, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या, अशी ओबीसी समाजाची मागणी आहे. यासाठी ओबीसी नेते Lakshamn Hake यांनी देखील मोठा लढा उभारला आहे. त्यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून मिळणाऱ्या आरक्षणाला जोरदार टीका केली आहे. यावरून अनेकदा मराठा आरक्षण आंदोलक manoj Jarange patil आणि Lakshamn Hake हे आमनेसामने आल्याचं देखील पाहायला मिळालं आहे. दोघांनीही एकमेकावर जोरदार टीका केली. मात्र आता Lakshamn Hake हे लवकरच मोठा निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये आहे. त्याबद्दल त्यांनी तसे संकेत देखील दिलेले आहेत. त्यांची फेसबुक पोस्ट चांगलीच चर्चेमध्ये आली आहे. ते म्हणाले, मी प्रामाणिकपणे भांडतोय, ओबीसी भटके एकत्र आले पाहिजेत म्हणून, आपले हक्क अधिकार टिकले पाहिजे म्हणून. मी एक मेंढपाळ धनगर समाजाचा पोरगा आहे. मी बॅनर छापू शकत नाही, मी गाडी पैसे देऊ शकत नाही, भले मोठे स्टेज लावू शकत नाही, कुणाला चहा पाजू सुद्धा शकत नाही. हे माहीत असून तुम्ही मला आजपर्यंत मला साथ दिली. उपोषण, आंदोलन असो किंवा मोर्चे, एल्गार मेळावे असो किंवा रॅली, तुम्ही अनेकदा माझ्या पाठीशी उभे राहिलात, मला पाठिंबा देत राहिलात. मी तुमचे आभार मानतो. मी ओबीसीच्या बाजूने बोलतो, भांडतो, ओबीसीच्या छोट्या छोट्या जात समूहांना जोडतो. गेल्या लाखो माणसं जोडली, पण शत्रूची संख्यासुद्धा वाढत गेली. हल्ले झाले, झेलले, पण स्वतः सहन होत नाही. उद्या दोत्यानंतर तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगरच्या ओबीसी मेळाव्यात मी माझी भूमिका जाहीर करेन. मी आंदोलनात असेन किंवा नसेनही तुम्ही जेवढी साथ दिली त्याबद्दल जाहीर जाहीर आभार मानतो, Lakshamn Hake यांनी आपल्या पोस्टमध्ये.